मागा चला, थोडं थोडं मागा चला. सुटला पहिला सेमी सुटला. नाळबंद यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विरकरवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. ज्या पहिल्या सेमीमध्ये नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्या लढत चालू आहे. इकडे आड्याल गाडी पळते, बकासूर आणि कार्तिक पड्याल गाडी पळते, राजा आणि पाखऱ्या. सुंदर अशी लढत, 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 लढत आणि लढत झाली. दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड म्हणून संबोधलं जातं असा चिंचाळे कंदूरकरांचा राजा आणि त्याच्यासोबत आबांचा पाखऱ्या. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाला? लढत चालू आहे. एकूण नऊ गाड्या पळतात. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी तोंड काढलं आणि निकाल घेतला का? घेतला. आड्याल होता डीजे भालू आणि पड्याल होता छोट्या.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सुटला. सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा धुळा उठतोय आदतचा. तोही भर पावसामध्ये दुसरा गुलालाचा मानकरी कोण? कारण ही बैल आहे आणि बैल पळा की सर्व काही साध्य होते आणि मुख्य विचार पळतात.
लढत
फक्त मालकाच्या नावासाठी.
सम्राट पड्याल सायको दोघात सुंदर अशी
लढत लढत नाही. सुटला चौथा सेमी सुटला आणि चौथ्या सेमी सुद्धा नऊ गाड्या आहेत. नऊ गाड्या लढत चालू आहे. मैदान आहे. आदत आदतला वेगवेगळ्या स्पीड. कोण आदत ठरतोय चौथ्या गुलालाचा मानकरी? कशी डोळ्याची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. सगळ्या गाड्या कशा पळतात, परंतु शेवटच्या क्षणी कुणाचा चलाखपणा कामी आला?
अतिशय
आणि चलाखपणा कामी आला. हात नाही हात सुटला. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा नऊ गाड्या पळतात आणि नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक? सेमी फायनलला पात्र. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. भिवड्या त्याच्यामध्ये सुंदर अशी गाडी आणतोय भैया. इकडे आड्याल सलगर किंग. वळा सेमी फायनल सहा वळा सुटला. लालबंद यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं एक आदत एक बैल आणि या मैदानातला सेमी सहा बोलतोय. सहाव्या सेमीत गुलालाचा मानकरी कोण ठरतोय?
लढत चालू आहे. आड्याल अर्जुन आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. पड्याल देखील सुंदर अशी गाडी पळत आहे. नीरा वर्चस्व.
डीजे.
तोपर्यंत आपला आदत गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल सात सुटला, एक बाद झाला आणि इकडे आता सात जण पळतायत. सात जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतो फायनलला पात्र? आड्याल वारका बकासूर, पड्याल गणा भाव, भावा भावात लढत चालू आहे. आड्याला साई आणि पड्याल गणा भाव अतिशय सुंदर. झेंडे टाकायचं सुद्धा हिरा घेण्याचं काम नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल आठ सुटला. एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. माणसात माणसातनं बाहेर गेला. इकडे आड्याला सात गाड्या लढत चालू आहे. आदतचं मैदान आहे. आदतला वेगळं व्यासपीठ आहे. कोणता आदत फायनलला पात्र ठरतोय? अतिशय सुंदर अशी दोघात लढत, लढत आणि लढत झाली.
काटाकीर अशी लढत झाली.
सुटला, सुटला शेवटचा सेमी या मैदानातला नऊ सुटला. घड्याळात वाजले चार वाजून एकोणीस मिनिटं आणि या मैदानातला शेवटचा सेमी नऊ पळतोय आणि नऊ मध्ये एकूण सात गाड्या, त्यातला एक जण बाद झाला. आता दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण होतं फायनलला पात्र? पड्याल वजीर आणि आड्याल सुंदर.